रोजगार वेतनात वाढ करावी शाश्वत रोजगार द्यावा आदी मागण्यांसाठी राज्य वीज मंडळ कंत्राटी संघर्ष समितीच्या वतीने दोन दिवसीय काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले राहता तालुक्यातील कंत्राटी कामगारांनी जोरदार निदर्शने करत काम बंद आंदोलन सुरू केले कंत्राटदार विरहित रोजगार मिळावा तसेच महावितरण कंपनीमध्ये एन ए एम आर मध्ये सामील करावा यासह विविध मागण्या कर्मचाऱ्यांनी केल्या आहेत लवकरात लवकर मागण्या मान्य माँण न झाल्यास पाच पासून बेमुदत संप पुकारणार असल्याचा इशारा महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी दिला आहे अमार युनियन अमार युनियन ओम लढेगा ओम लढेगा महाराष्ट्र नियुक्तंत्राटी कामगार संघाचा महाराष्ट वीज कंत्राटी कामगार संघाचा असो हम सब हम सब थे। थे। वीज कंत्राटी कामगार संघटनेचा असो कृती समितीचा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना कृती समिती दोन हजार चोवीस आम्ही संप याच्यासाठी पुकार पुकारलेला आहे चोवीस अठ्ठेचाळीस तासासाठी का आम आम्हाला विरहित रोजगार मिळावा आणि महावितरण कंपनीमध्ये एन एम आर म्हणून आम्हाला समाविष्ट करावं हे हो आमच्या प्रमुख दोन मागण्यांसह अजून स सतरा मागण्या आमच्या आम्ही याचं निवेदन माननीय अधीक्षक अभियंता अहमदनगर यांना जिल्हा अधिकारी कार्यालय त्यानंतर एस पी ऑफिस इथं आम्ही नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीसला निवेदन दिलेलं आहे आणि आमच्या मागण्या मान्य न झाल्यास आम्ही पाच तारखेनंतर बेमुदत संपाची घोषणा केलेली आहे आमच्या संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष निलेश खरासाहेब यांच्या निवेदनानुसार व मार्गदर्शनाखाली आम्ही हे आंदोलन करत आहोत त्यानंतर या आंदोलनाम आंदोलन हे महाराष्ट्रभर असून महा वितरण महानिर्मिती व महापारेषण या सर्वच कंपन्या या आंदोलनामध्ये म्हणजे जवळपास बेचाळीस हजार कंत्राटी कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता ह्या आंदोलनाची दिशा आता आमचे केंद्रीय सचिव हे काय ठरवतील त्याप्रमाणे पुढे हे आंदोलन चालू राहील प्रतिनिधी जावेद सय्यद न्यूज राहता